श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मात वैशाख महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया येत असते आणि अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त असतो. या दिवशी आपल्याला कोणतेही शुभकार्य करण्यासाठी विशेष असा मुहूर्त बघण्याची गरज नसते. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत खास मानला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक कामाचे अक्षय फळ आपल्याला प्राप्त होत असते, जे कधीही नाश पावत नाही, जे कधीही संपत नाही. स्वतः भगवान विष्णूंनी नारदाला असे सांगितले होते की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल त्याचे अक्षय पुण्य त्यास मिळेल, जे कधीही संपणार नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक सुखसमृद्धी, ऐश्वर्य व धनप्राप्तीसाठी अनेक उपाय करत असतात. त्याचप्रमाणे सौभाग्यवतींनी सुद्धा अखंड सौभाग्यासाठी या दिवशी आपल्या हातामध्ये एक बांगडी जी आहे तर ती घालायची आहे. कशी बांगडी आपल्याला हातामध्ये घालायची आहे, त्याचप्रमाणे एके ठिकाणी आपल्याला 5 बांगड्या अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल आणि आपल्याला शुभफळ मिळेल. अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ असतो. त्याचप्रमाणे वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो आणि म्हणूनच आवर्जून प्रत्येक सौभाग्यवतींनी हे करायलाच हवं. कोणत्या प्रकारची बांगडी हातामध्ये घालावी आणि कोणत्या ठिकाणी 5 बांगड्या अर्पण कराव्यात याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. भारतीय स्त्रियांनी हातात बांगड्या घालण्याची प्रथा ही प्राचीन काळापासून सुरू आहे. धार्मिक पूजा करताना हातामध्ये बांगड्या असणे हे शुभ मानलेले आहे. परंतु अलीकडे बऱ्याच महिला ह्या वर्किंग वुमन आहेत. धावपळीच्या आयुष्यामध्ये हातामध्ये बांगड्या कॅरी करणे शक्य होत नाही. तसेच काही कामाच्या ठिकाणी सुद्धा हातामध्ये जास्त बांगड्या घातल्याने अडचणी निर्माण होत असतात आणि म्हणूनच बऱ्याच ज्या महिला आहेत तर त्या हातामध्ये बांगड्या घालत नाहीत. परंतु काही ठराविक दिवशी आपण हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायलाच हव्यात. ज्याप्रमाणे आपलं सौभाग्याचं लेणं म्हणजे मंगळसूत्र, कुंकू, टिकली, कानातले, नथ, पैंजण, जोडवी तर या गोष्टी आहेत. त्यापैकीच बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा सौभाग्याच्या लेण्यामध्ये येत असतात. ज्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळाट असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. पती पत्नीमध्ये प्रेम वाढावे यासाठी सुद्धा हातामध्ये बांगड्या घातल्या जातात. बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारण म्हणजे बांगड्या घातल्यामुळे हाताच्या नसा ज्या आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण छान होते. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी हातामध्ये एका विशिष्ट प्रकारची बांगडी जी आहे तर ती आवर्जून घालायची आहे. आपण जेव्हा हातामध्ये बांगड्या घालतो तर तेव्हा काही नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत.
ज्या विवाहित स्त्रिया आहेत तर त्या आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालत असतात. यामुळे आपले सौंदर्य खुलते, त्याचप्रमाणे याचे आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा फायदे मिळत असतात. बांगड्या घालणाऱ्या महिलांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे राजस आणि कामस संतुलन सुद्धा साधले जाते. तसेच काही महिला ज्या आहेत तर त्या हातामध्ये फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालतात, परंतु इतर वेळेला ठीक आहे की आपण वर्किंग वुमन आहोत म्हणून आपण फक्त मेटलच्या बांगड्या घातल्या किंवा एकच बांगडी घातली, परंतु अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर या दिवशी एका विशिष्ट बांगडीला महत्त्व आहे आणि ही बांगडी जर आपण हातामध्ये घातली तर आपल्याला याचे अक्षय शुभफळ सुद्धा प्राप्त होणार आहे आणि अखंड सौभाग्याचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो मिळणार आहे. बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता सुद्धा दूर होते. त्याचप्रमाणे विवाहित जी महिला आहे तर तिचा पती आणि मुलगा तर यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभते. नववधूचा चुडा जो आहे तर तो ज्याप्रमाणे हिरव्या रंगाचा असतो तर त्याचप्रमाणे या अक्षय तृतीयेच्या दिवशी सुद्धा विशेष असे दोन रंगांना महत्त्व आहे. आता आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या प्रकारच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये घालायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या पतीचे तर आयुष्य वाढेलच, त्याचप्रमाणे सासरचे भाग्य जे आहे तर ते सुद्धा उजळेल. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा आपल्याला निसर्गाकडून यामुळे मिळत असतो. तर आपल्याला या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाच्या आणि लाखेच्या बांगड्या, लाखेचा जो चुडा असतो किंवा लाखेची जी बांगडी असते तर ती आपल्याला घालायची आहे. लाल रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये लाल रंगाला विशेष असे महत्त्व आहे. आपण धार्मिक विधीमध्ये लाल रंगाचा कापडासुद्धा वापरतो, तसेच जे कुंकू वापरतो तर ते सुद्धा लाल रंगाचे असते. तर असा हा जो लाल रंग आहे जो अत्यंत शुभ मानलेला आहे, माता लक्ष्मीला प्रिय असलेला हा लाल रंग आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. लक्ष्मी पूजनाला या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, म्हणून लाल रंगाची लाखेची बांगडी आपल्याला घालायची आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची लाखेची बांगडी जी आहे तर ती सुद्धा आपण घालू शकतो. लाल किंवा पिवळ्या रंगाची लाखेची बांगडी अक्षय तृतीयेच्या दिवशी हातामध्ये घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिवळा रंग जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंचा अतिशय प्रिय आहे आणि श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते या सृष्टीचे पालन करते आहेत. त्यामुळे जर आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद हवा असेल तर पिवळ्या रंगाची लाखेची बांगडी जी आहे तर ती हातामध्ये घालायची आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी असे आपल्याला वाटत असेल तर लाल रंगाची लाखेची बांगडी जी आहे तर ती आपल्याला आपल्या हातामध्ये घालायची आहे. यासोबतच आपण हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्यासुद्धा घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे या दोन प्रकारच्या बांगड्या, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या लाखेच्या बांगड्या या हातामध्ये आवर्जून या दिवशी घालायच्या आहेत. तसेच आपल्याला एके ठिकाणी 5 बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. आता यासाठी आपल्याला हिरव्या रंगाच्या काचेच्या अखंड अशा 5 बांगड्या घ्यायच्या आहेत. बांगडी ही फुटलेली किंवा पिचलेली नसावी याची काळजी घ्यायची आहे. आणि या बांगड्या घेऊन आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहेत आणि यासोबत आपल्याला आवर्जून 5 बांगड्या ज्या आहेत म्हणजे आपलं सौभाग्यवान तर ते सुद्धा माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर आपण पूर्ण ओटी जी आहे तर ती सुद्धा भरू शकतो, कारण अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर हा अत्यंत खास आहे आणि या दिवशी आपण जे काही चांगलं करणार आहोत तर याचे आपल्याला कधीही न संपणारे फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची आपण जर ओटी भरणार असू तर मग काय करायचं तर त्या ओटीमध्येच याच 5 बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. परंतु जर आपल्याला ओटी भरायला जमणार नसेल तर किमान 5 बांगड्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे, अखंड सौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळेल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. आता मंदिर जर आपल्या आजूबाजूला नसेल किंवा मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, तर या मूर्तीसमोर आपल्याला या ज्या बांगड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती या बांगड्या आपल्याला माता लक्ष्मीला ठेवायच्या आहेत, म्हणजे माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि या बांगड्यानंतर आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला जरी आपण या बांगड्या दिल्या, लक्ष्मी स्वरूप मानून तिला या बांगड्यासुद्धा आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्याच आहेत. हिरव्या बांगड्यांसोबत लाल किंवा पिवळ्या रंगाची लाखेची बांगडी आवर्जून घालायची आहे, कारण याला या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे वर्षातून फक्त एकदा येत असतो, त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो आपल्याला चुकवायचा नाही. जर आपल्याला पिरियड असेल, सुतक असेल तर आपण हातामध्ये बांगड्या नक्कीच घालू शकतो, फक्त आपल्याला माता लक्ष्मीला बांगड्या ज्या आहेत तर त्या अर्पण करता येणार नाहीत.